आमचा विचार एक तुम्हाला येत नाही. विचार तुम्हाला कवा येतो? जेव्हा उभं राहिला का तेव्हा हात जोडायला तुम्ही आदिवासी लोकांच्या वाड्यात शिरा, तसे शिरू नका.
सोयी
काही आमचा विचार नाही येत का तुम्हाला?
आमदार माणसांनी चांगलं आमची सोय केली म्हणून.
काही म्हाताऱ्या माणसाला कुणीकडे जायचं नाही दिसलं म्हणजे काय? गावच्या माणसाची जर तुम्ही सोय करते नाही याचा विचार काय करायचा तुम्ही? हा.
माणसं येत्या जात्या खरंच रस्त्यावर बसते घेत म्हणते आम्ही बागायला जातो, मी तर खरंच रस्त्यावर बसते. ते बी रात्री दहा वाजता अकरा वाजता जातो या इकडे वरती
आमच्या आदिवासी लोकांचा भाऊ विचार
अहो,
रस्त्याला.
तुम्हाला येत नाही.
तुमच्या गावाची सरपंचच महिला आहे ना, त्या महिलाला कळत नाही.
असू द्या ती महिलाला काय कर, तिला आमच्याकडे घेऊन या, मग तिला सांगू काय सांगायचं ते, तिला आणून बसलो, तिला म्हणे इकडे उघड्यावर येऊन बस तू बी. बरोबर आहे का नाही? मग आम्हाला स्वतःला एवढी लाज वाटत, मग तिला बी लाज वाटू द्या ना जराशी, का महिला कुठं बसत आहे म्हणून उघड्यावर.
तुम्हाला संडास बाथरूम बंगले नाही आहे भाऊ. या आदिवासी लोकांच्या बायने पुढे जा, बरोबर सांगा तुम्ही. सणाला धनी उभा राहतो, बिलाला धनी आहे का?
करावा ना सोय साहेब. आज पहिले केल्या तेव्हा त्या.
हा, मग आमच्या आदिवासी लोकांचा तुम्हाला विचार येत नाही का?
आता केल्या तिच्या बाथरूम मध्ये दारच नाही ठेवते अजिबात. आणि कायला महिलाची काय महिलाची सोय आहे का?
मग आमचा विचार करा.
गडी माणसं तिडत, बाय माणसं तिडत.
उघड वाटत भाऊ तिथं बसायला.
आणि बरं मग सोयीची बांधते नाही ना, त्याची अवस्था नीट व्यवस्थित करावा ना. सगळं पाणी येतं मग माणसाच्या घराने टाका मोडून मग त्या
हा रोड फोडून मोठी जर नळी टाकली, एक घालताला तुंबळ तिड एवढी एवढी कुंडी बांधत्यात.
योग बायाला पोरं पोरं एवढे एवढे
आमच्या पोरं दोन तीन, याच पोरग पडत ते गेलं, कौशीच पोरग दोनदा पडत ते ते वाचवलं. सांगा त्या घाण मध्ये त्याच्यावर झाकण नाही, ते त्याला वाहतूक नाही.
ते आहे ना एखाद्या माणसाची अवस्था ते भले दहा रुपये घेऊन
काय करायचं या आदिवासी लोकांनी? तिच्या आलं पोरग पडत त्याच गेलं,
व्यवस्था नाही राहत काय नाही, नुसतं जायचं आणि बसायचं, जायचं आणि बसायचं, पाणी नाही राहत सोयीचं नाही टाक्या राहते.
त्याच्यावर झाडाला जात
स्वच्छ भारत काढायले ना मोदी साहेबांनी, मग आम्हाला आहे का काही सोय?
कोणी काढलं होतं? हा,
आम्ही रस्त्याला बसतो, कुठं बसतो, लाज वाटते आम्हाला.
आम्हाला सोयच नाही तर रस्त्याला बसतो आम्ही उघड्यावर,
माणसं येत्या जात्या.
लाज वाटते चार वेळा गाडी घेऊन
तुम्ही सरपंचाला मतदान केलं होतं का? निवडून दिलं होतं त्याला?
मग सरपंचाला मतदान केलं होतं ना आम्ही निवडून द्यायला, आम्हाला या असं रोडवर बसायचं.
उभा राहा, गाडी आल्या का उभा राहायचं डबा घेऊन उघड्यावर.
काय केलं तुम्ही सरपंच तुमच्यासाठी? काय केलं?
काय काय केलं मग सरपंच बी काय करतो आमच्यासाठी?
काही नाही केलं आम्हाला.
काय नाही करीत सरपंचानी यावं ना आमच्या समोर.
आमच्या बिलाटी मध्ये पाऊल नाही घालती.
आमच्या बिलाट सारं दुनियाच्या आमच्या तर इंद्राबाईच्या हातची खोली आहे, फार पडायला झाले.
परत
तो असं रात्री झोपलं ना तर भेव वाटत रात्री
परत निवडणुका आता दोन दोन
आता परत निवडणूक आल्या का हात जोडायला लागले त्याच्या हातावर दांडा टाकू आम्ही, दुसरं काय करणार नाही.
पडते का दिवसा पडते. दांडाने चांगले इळ्याने
हा येऊ दे त्या.
नाही तेच करणार आहे.
बोलणार म्हणजे बोलणार, हाणणार म्हणजे हाणणारच. तिला आठे तिकडे आम्हाला जर हा जर जोडला ना, आमची इंद्राबाईच्या हातची खोली आहे ही अशी आहे. काय केलं आमच्यासाठी लोकांनी? काय नाही केलं. ते नाही म्हणून हे एवढे एवढे रस्ते करून दिले नाही, खोल्याची जागा, दोन दोन पोरं आहे आम्हाला, ते पोरं कुठं जातील?
अरे निवड निवडणुकीच्या वेळेस काही सांगितलं होतं तुम्हाला हे करून देतो?
मग सांगितलं होतं आमक
काही नाही
हा दिलं.
करू फलन करू, काय नाही
हा,
निश्चय करून देऊ तुमची सोय.
करते.
काय नाही.
निवडले का त्यांची त्यांची सोया करून घ्या.
एका निवडून आलं ना भाऊ.
आमचं काय केलं ते?
कोणी?